मी महाराष्ट्राच्या राजकारणाचं लिटमस चाचणी आहेत का?
नाही नाही, एक गोष्ट लक्षात ठेवा की जनता आता सुज्ञ झालेली आहे. गेल्या काही कालखंडामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पुलाखालून जे पाणी वाहून गेलं त्या सगळ्या उलतापालतीतनं महाराष्ट्राला काय मिळालं, महाराष्ट्रातल्या गाव शहरांना काय मिळालं, इथल्या विकासाची गंगा खरंच प्रवाहित झाली का, का उड्या मारणाऱ्या मुठभर लोकांचाच विकास झाला आणि जनता आहे तिथंच राहिली आहे, हे आता जनतेलाही निश्चितपणे कळून चुकलंय. अगदी आपण हातकणंगलेचीच परिस्थिती बघितली तर गेल्या 4-5 वर्षात इथले सगळे लोक सत्तेत आहेत, मग का रस्ते झाले नाहीत, का इथं पाण्याची व्यवस्था झालेली नाही, का अजून रखडलेले अनेक प्रकल्प अनेक योजना जशाच्या तशा आहेत. या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर जनतेच्या विकासापेक्षा या लोकांना स्वतःचा विकास महत्त्वाचा वाटतो. आज परिस्थिती अशी आहे, त्यामुळे शिवसेनेच्या माध्यमातून आमचे जिल्हाप्रमुख संजयजी चौगुले असतील, नामदेवजी गिरी असतील आणि आपल्या गावासाठी आपल्या मातीसाठी काहीतरी करू पाहणारी जी भावना आमच्या शिवसैनिकांच्या मनात आहे, ही सगळी लोकं एकत्र झाली आणि आता या शहराच्या विकासासाठी एक नवं पाऊल टाकावं म्हणून या निवडणुकीमध्ये आता या शिवसेना आणि मनसे यांचे मिळून हे पॅनल उभा राहिलं आहे. मला खात्री आहे जनतेच्या विकासासाठी शिवसेना सातत्यानं लढते, या निवडणुकीमध्ये सुद्धा तोच दृष्टिकोन आहे आणि लोकांचा आशीर्वाद निश्चितपणे आम्हाला मिळेल. नाहीतर काही लोक आता जे राज्यात एकत्र आहेत, केंद्रात एकत्र आहेत, ते हातकणंगले नगरपंचायतीत एकत्र का नाहीत, म्हणजे नेमकं इथं काय आहे? या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर लोकांच्याही आता सगळ्या गोष्टी लक्षात येऊ लागल्यात. त्यामुळे सातत्यानं जनतेसाठी लढणाऱ्या शिवसैनिकांना आणि शिवसेनेला या जनतेचा आशीर्वाद मिळेल याची मला खात्री आहे.
सर, एकच प्रश्न आहे, 103 बिनविरोध हा प्रचंड सध्या चर्चेचा विषय आहे. 3 दिवसात मतदान आहे आणि त्यासाठी 103 बिनविरोध झाले, त्यासाठी जे साम दाम दंड वापरलं हे बुमरँग होईल का असं वाटतं?
नाही, निश्चितपणे असा जर विचार केला की लोकप्रतिनिधी हा लोकांनी निवडून दिलेला असावा, ही लोकशाहीतली मूळ संकल्पना आहे. जर लोकांना मतदानाचा अधिकारच मिळत नसेल आणि मतदानाशिवाय जर कुणी निवडून येत असेल तर ती लोकशाही कसली? ही मग आमची वाटचाल नेमकी कुठं चालली आहे? त्यामुळं खऱ्या अर्थानं लोकशाही सक्षम करायची असेल तर मतदान आणि जनतेनं निवडून दिलेले उमेदवार हे सत्तेत येणं अत्यंत गरजेची गोष्ट आहे. निश्चितपणे जनता याचा हिशोब चुकता करेल.
ठीक आहे, धन्यवाद. बी सिव्हिल असं मोठी शैक्षणिक पार्श्वभूमी असणारे अभिषेक पाटील हातकणंगल्यातून आता नगराध्यक्ष परिषदाची उमेदवारी आणि त्यांचा आजची मोठी सभा झालेली आहे. विजयी मिरवणुकीचं प्रतिबिंब ज्यातनं पडतं की काय असं झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात अर्ज भरला असेल आणि त्यानंतर ही सभा आहे, काय कसं बघताय की सगळीकडे?
सर्वप्रथम वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, आमचे पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे आणि युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे या सर्वांना वंदन करून या सर्वांनी आमच्या शिवसेनेचे सर्व ज्येष्ठ जुने शिवसैनिक असतील किंवा आमचे जिल्हाप्रमुख गिरीसाहेब असतील, जिल्हाप्रमुख संजय चौगले साहेब असतील, या सर्वांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आहे त्या विश्वासाला मी सार्थ ठरवण्याचं काम माझ्या गावातील सर्व युवक आणि जे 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 माझे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत यांना घेऊन पुढे जाण्याचं काम मी करत आहे. ज्या दिवसापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष वेगळा लढण्याचा निर्णय घेतला त्या दिवसापासून गावातील सर्व तरुणांच्यामध्ये एक उमेदीचं आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. त्यानुसार मला त्या लोकांचं वेगवेगळ्या माध्यमातून फोन, सोशल मीडियाद्वारे जे यायला चालू झाले त्यानुसार मला एक ताकद मिळाली की बाबा आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून उमेदवार निवडणूक लढवताना एक ताकद आपल्याला या पक्षाची पाठीमागं जोरात लागली आहे. आजपर्यंत शिवसेनेचं शहर प्रमुख पद पहिला माझ्या घरी आमच्या वडिलांच्या माध्यमातून आलं, त्यानुसार आम्ही शिवसेनेचे एकनिष्ठ राहिलो आणि शिवसेनेनं आज मला ही उमेदवारी दिली, त्याबद्दल मी सर्व शिवसैनिकांचं मनापासून आभार मानतो. आणि आज जो पाण्याचा जो विषय आणि जो पाण्याचा विषय जाणीवपूर्वक त्याचा बाऊ केला जातोय तो विषय आता त्या विषयाला अमृत योजनेमधून आपल्या गावाला 62 कोटीची पाणी पुरवठ्याची योजना म्हणजे मंजूर झालेली आहे, ती हातकणंगलेकरांच्या नशिबातून झालेली आहे. त्याच्यासाठी कोण आता स्थानिक खासदार असतील किंवा आमदार असतील हे नुसता पाठपुरावा करण्यासाठी यांचं कामच आहे पाठपुरावा करणं. असं काही कोण जो स्वतःच्या फंडातून जाऊन आणलेले नाही आहे, ते अमृत योजनेतून मिळालेले आहे. त्याच्यासाठी पाठपुरावा त्यांनी लोकप्रतिनिधी निवडून दिलेत म्हणजे त्यांनी थोडा पाठपुरावा करावाच लागतो. त्यानुसार ही योजना मंजूर केली आहे आणि जाणीवपूर्वक लोकांना वेठीस धरून पाणीपुरवठा स्तब्ध करून 5 दिवसांना पाणी सोडून लोकांना अडचण निर्माण करून ही योजना मंजूर करण्यात योजना राबवायचं काम चालू आहे.
आपण बी सिव्हिल आहात, आपल्या सहकारीसुद्धा पदवीधर आहेत आता जे आहेत, म्हणजे एक एज्युकेशन पिढी आता नेतृत्व करणार असं आहे का इकडे?
हो हो हो, सर्व एज्युकेशन पिरियड नेतृत्व करणार आहे आणि एज्युकेटेड असू देत किंवा जे एज्युकेटेड नाही आहेत पण त्यांच्याकडे गाडा, त्यांच्याकडे अनुभव आहे, याच्या अगोदर हा दोन्ही अनुभव आहे.
असं दोन्हीचं दोन्ही समन्वय झाला आहे.
माझ्या पाठीमागे शिवसेनेचे सर्व ज्येष्ठ शिवसैनिक आहेत, या शिवसैनिकांच्या मार्गदर्शनाखाली मी आता काम करणार आहे. इथून पुढं लोकांनी निवडून दिलं तर सर्वप्रथम गावातला पाण्याचा विषय जो आहे तो विषय सर्वात पहिला गावातला पाण्याचा विषय मार्गी लावण्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे.
पाणी प्रश्न असेल, वीज प्रश्न असेल, हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण आपल्याला साथ द्यावी असं पाटील आणि त्यांनी त्यांच्या संघटनेतर्फे सांगितलेलं आहे. हा सभा ही विजयाची परिवर्तन सभा असतील असंच बानुगडे पासून संजय पवारपासून गिरी यांनी नेमलेलं आहे. या हातकणंगलेतून TV next मराठीसाठी मी आमचे सहकारी तुषार पाटीलसोबत राजेंद्र मोकोटे, धन्यवाद. आपल्या सर्वांचं स्वागत. विश्वास कोळी या सभेचे समन्वयक प्रमुख आहेत. प्रचंड प्रमाणात अर्ज भरल्यानंतर या सभेला एक मोठा प्रतिसाद लाभत आहे. तुम्ही या सभेचे एक संयोजक आहात, काय आपलं मत?
या ठिकाणी आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सामान्यातला सामान्य कुटुंबातला आम्ही उमेदवार या ठिकाणी दिला आणि जनतेसमोर हात जोडून जात आहोत. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा पद्धतीचा आमचा प्रचार चालू आहे. आता
पाणी, रस्ते कुठले मोठे विषय मेन विषय?
काही झालेलं नाही. गेल्या 5 वर्षात फक्त मांडवलीचा या ठिकाणी व्यवसाय झालेला आहे. आम्ही प्रत्येक मीडियासमोर ह्या पद्धतीनं आम्ही सांगत आहे की कुठल्याही जनतेला याचा कुठलाही फायदा झालेला नाही. सगळं पूल, रस्ते, पाणी, खणभाग सगळ्या पद्धतीने यांनी सगळीकडे मांडवली करून पैसे कसे मिळतील, स्वतःचा स्वार्थ आणि खिसे भरण्याचं काम सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे.
विजयी भव या मालिकेत आपण आणि इतर उमेदवार तसे प्रतिनिधी यांच्या प्रतिक्रिया घेऊया. धन्यवाद.
माझे नाव संदेशराजे चव्हाण, हातकणंगले. सध्या आपण कुठलाही पक्ष न पाहता मोती तालमीच्या अंतर्गत मोती तालमीचे अध्यक्ष प्रकाश कोळे असतील किंवा अभिषेक पाटील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील, यांनी सगळ्यात पहिला हर घर सोलर योजना याची प्रोजेक्ट फाईल रिपोर्ट प्लस त्याच्या अंतर्गत चालणारे काम, आम्ही ऊर्जा मंत्री जरी पद हे देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे जरी असेल, पण नवीनीकरण ऊर्जा मंत्रीचं पद हे व्यंकटेश जोशी साहेब यांच्याकडं आहे. तर त्यांच्याशी आपण मार्गदर्शन करून प्रभाग क्रमांक 6मध्ये 35 लोकांचं आपण हर घर सोलर योजनासाठी नाव आणि प्रभागामध्ये 135 जणांचे नाव आपण नोंदवलेलं आहे. आणि ह्या योजनेच्या अंतर्गत आपण सर्वात पहिली गोष्ट हे प्रथम काम करणार आहे आणि त्यानंतर आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून पहिला जो काय असेल हाय प्रायोरिटीमध्ये काम, तर हे काम आपण करणार आहे.
जनतेचा प्रतिसाद चांगला आहे.
जनतेचा प्रतिसाद एकदम उत्कृष्ट पद्धतीनं चाललेला आहे आणि त्याच्याशी आम्ही एकजोटीनं राहून हे निधी जो आपण आणणार आहे हर घर सोलर, हे विजय असो अथवा नसो पण विजय होणार ही निश्चित आहे.
विजयी होणार आहे.
पण विजय झाल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आपण एकदम प्रतिसाद देऊन आपण ह्या सगळ्या गोष्टी पार पूर्ण करणार आहे साहेब.
ठीक आहे, धन्यवाद. फार आदराचा आहे आणि या निवडणुकीत त्याचं प्रतिबिंब येतो का?
हे व्हायलाच पाहिजे होतं सडा, कारण हातकणंगले हा तालुका नाहीच आहे असं वाटते. कोणतीच सोयीसुविधा नाही, महिलांच्यासाठी तर नाहीच नाही, शिक्षणात सुद्धा वांदेच आहेत, पाण्याची सोय तर नाहीच आहे. स्वतः मी किती वेळा तरी फोन केलो आहे, म्हणून मी स्वतः आता नगरसेविकेला उभा राहिलो.
कसा आहे महिलांचा प्रतिसाद, कसा आहे?
आहे म्हणजे उच्च शिक्षित म्हणून मला अभिषेक सरांनी सगळ्यात पहिलं म्हणजे मशालमध्ये जे तिकीट मिळवून दिलं आहे त्यांचं पहिला मी आभार मानते. कारण कसं झालं आहे माहिती आहे काय, हे ज्या आधी जी होती तीच सगळी नगरसेवक आहे. आम्हाला नवीन आणि सामान्यांना का स्थान नाही, आमच्या शिकलेल्यांना का स्थान नाही, आम्ही का घरात म्हणजे एवढी पुस्तकं वाचायची आणि घरातच का बसायचं? आम्ही जर शिकलो पुढे गेलो तर आमच्या वॉर्डातल्या मुलामुलींचा पण उद्धार होईल. प्रत्येक घरातली स्त्री शिकेल, मुलगी शिकेल. त्यांचे प्रभाग क्रमांक 15.
कुठल्या वॉर्डात तुम्ही उभा? ठीक आहे, शुभेच्छा.